चिकू, लवकर तयार हो, बाहेर मित्र वाट पाहतायत. आई, आज मी सायकल खूप वेगात चालवणार. नवीन वर्ष आहे ना. बाळा, वेगात नको, रस्ता घसरतोय.
काही नाही आई, मी मोठा झालोय, मला भीती वाटत नाही.
मी किती वाट पाहिली तुमची.
चला खेळायला.
सायकल नको, नवीन वर्ष आहे. अरे चिकू, नवीन वर्ष नवीन रेस. हरला तो आंब्याची गोळी देईल. हे काय झाले चिकू? मोपा?
आमची चूक झाली आई, मला माफ कर, मी तुझे ऐकले नाही.
तू चूक मान्य केलीस. चला आपण घरी जाऊयात.
आई, मी आता ठरवलंय, वेग कमी, विचार जास्त.